सणासुदीला ताटाची शोभा वाढवणारी, अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत आवडणारी भरपूर leyerschi खमंग अशी अळूवडी आज आपण एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स शेअर केलेली आहे, त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम भरपूर leyerschi खमंग अशी अळूवडी बनवण्यासाठी इथे मी एकूण अळूची लहान मोठी अशी 16 पाने घेतली आहेत. तर इथे मी हिरव्या कलरची अळूची पाने घेतली आहेत. अळूच्या पानांची देठ इथे मी कट करून घेतली आहेत. जर इथे जाड शिरा असतील तर त्या चाकूने कट करून घ्यायच्या. सर्व पाने जी आहेत ना ती मी पाण्याने स्वच्छ अशी धुवून चाळणीमध्ये निथळण्यासाठी ठेवली होती. सर्वात प्रथम आता इथे आपण अळूवडीसाठी लागणारा जो मसाला आहे ना, म्हणजेच वाटण, ते तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सरच्या पॉटमध्ये ॲड केले आहेत 5 हिरव्या मिरच्यांचे तुकडे, तसेच 20 ते 25 लसूण पाकळ्या, अडीच चमचे जिरे. तर इथे जे आहे ना ते लसूण आणि जिरे जास्त प्रमाणात वापरायचे, जेणेकरून आपले वाटण जे आहे ना ते एकदम खमंग असे तयार होते. तर इथे मी थोडेसे पाणी ॲड करून अशा प्रकारे हे वाटण तयार करून घेतले आहे. तर वाटण तयार आहे. आता अळूच्या पानांना आपण जे पीठ लावतो ना त्याचे मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी एका मिक्सिंग बाउलमध्ये ॲड केले आहे 2 वाटी बेसन पीठ. तर हे बेसन पीठ मी चाळून घेतले आहे. यामध्ये ॲड केले आहे तयार करून घेतलेले वाटण, तसेच अर्धा चमचा हळद, 1 चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, तर ही फक्त मी कलरसाठी वापरली आहे. 1 चमचा धना पावडर ॲड केले आहे. तसेच इथे चिंचेचा कोळ वापरतात, परंतु चिंचेचा कोळ नसेल तर इथे लिंबाचा रस वापरावा. मी पूर्ण एका लिंबाचा रस ॲड केला आहे. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. लिंबाचा रस ॲड केल्यामुळे किंवा चिंचेचा कोळ ॲड केल्यामुळे घसा जो आहे ना तो खवखवत नाही अळूवडी खाल्ल्यानंतर. यानंतर यामध्ये ॲड केले आहे चवीनुसार मीठ. मीठ ॲड केल्यानंतर आता यामध्ये ॲड करत आहे इथे मी 1 चमचा गुळाचे अशा प्रकारे पाणी करून घेतले आहे व हे पाणी यामध्ये ॲड केले आहे. गुळाचे पाणी ॲड केल्यामुळे अळूवडी तर खाण्यासाठी चवदार छान अशी तयार होते, परंतु अळूवडी खाल्ल्यानंतर घसा आपला खवखवत नाही. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. ॲड केलेले सर्व साहित्य आता इथे मी अशा प्रकारे एकजीव होईपर्यंत मिक्स करून घेतले आहे. सर्व साहित्य मिक्स करून घेतल्यानंतर आता यामध्ये पाणी ॲड करून घेत आहे. तर इथे मी 1 वाटी पाणी घेतले आहे. यामधील पाऊण वाटी पाणी सुरुवातीला ॲड करून इथे मी या पिठाचे मिश्रण तयार करून घेत आहे. तर इथे मी जे पाणी घेतले आहे ना ते मिक्सरचे आपण जे पॉट वापरले होते ना ते धुवून हे पाणी घेतलेले आहे, म्हणजेच वाटण वाटून घेतलेले पाणी इथे मी वापरले आहे हे मिश्रण तयार करण्यासाठी. तर इथे मी उरलेले आणखीन पाव वाटी पाणी यामध्ये ॲड करून अशा प्रकारे इथे मी अळूवडीसाठी लागणारे जे आपले पिठाचे मिश्रण आहे ना ते तयार करून घेतले आहे. तर इथे या मिश्रणाची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता, इतपत घट्टसर ठेवायची. जास्त प्रमाणात जर हे पीठ पातळ केले ना तर पानांना व्यवस्थित असे चिकटले जात नाही व अळूवडी जी आहे ना ती आपली छान अशी तयार होत नाही.
तर अशा प्रकारे आपले अळूवडीसाठी लागणारे जे पिठाचे मिश्रण आहे ना ते तयार आहे. आता आपण आपल्या अळूवडी तयार करून घेऊयात. तर इथे आता अळूवडी तयार करण्यासाठी सुरुवातीला एक मी मोठे ताट घेतले आहे व ते अशा प्रकारे पालथे ठेवून दिले आहे, जेणेकरून अळूची कितीही मोठी पाने असली तरी या ताटावरती व्यवस्थित अशी ॲडजस्ट होतील. तर आता या ताटावरती एक सुरुवातीला अळूचे मोठे पान जे आहे ना ते असे पालथे ठेवले आहे. तर आता या पानाला पीठ लावण्यापूर्वी इथे मी ना 3 चमचे सफेद तीळ घेतले आहे, पीठ लावल्यानंतर त्याच्यावरती भरभरण्यासाठी. तर आता इथे मी तयार केलेले आपले पिठाचे मिश्रण जे आहे ना ते अशा प्रकारे या पानाला लावून घेत आहे, म्हणजे स्प्रेड करून घेत आहे. तर मिश्रण लावताना ना एकदम असे व्यवस्थित असे काठोकाठ लावून घ्यायचे, तसेच पीठ जे आहे ना ते जास्तीत जास्त लावायचे, जेणेकरून अळूवडी जी आहे ना ते खाण्यासाठी खूप छान अशी तयार होते. पीठ लावून घेतल्यानंतर आता याच्यावरती थोडेसे तीळ जे आहेत ना ते पसरवून घेतले आहेत. तीळ पसरवल्यानंतर आता अळूवडीचे जे दुसरे पान आहे ना आपले अळूचे ते अशा प्रकारे इथे मी ठेवून दिले आहेत. तर हे पान जे आहे ना ते अशा प्रकारे पालथं ठेवून द्यायचे व त्याची टोक जी आहे ना तुम्ही पाहू शकता तोंडाकडील बाजूकडे मी इथे याची टोकाची बाजू केलेली आहे. तर या पानालाही मी इथे अशाच प्रकारे पीठ लावून तीळ भुरभुरून घेतले आहे. तर आता इथे मी एक एक पान ठेवून सेम त्याच पद्धतीने पीठ लावून तीळ भुरभुरून घेत आहे. तर फ्रेंड्स, या अळूवड्या ज्या आहेत ना ते एकदम साध्या सोप्या पद्धतीने तयार करून दाखवल्या आहेत. बऱ्याच जणांना अळूवड्या तयार करायच्या म्हटलं ना तर फार किचकट काम वाटते, भांड्यांचा पसारा जास्त होतो. परंतु इथे मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने भांड्यांचा जास्त पसारा न करता एक अजिबात किचकट न वाटता साध्या सोप्या पद्धतीने इथे तुम्हाला बनवून दाखवल्या आहेत. तर ही रेसिपी जर आवडली ना तर मला तुमचा अनुभव कमेंटद्वारे जरूर कळवा. तर इथे पाहू शकता अशा प्रकारे ना मी एक एक पान ठेवून आहे ना पीठ लावून घेत आहे. तर इथे सुरुवातीला आहे ना आपली मोठी पानं ठेवून घ्यायची व त्यावरती आतमध्ये छोटी छोटी पाने ठेवत जायची. पाने ठेवल्यानंतर ती पाने जी आहेत ना ती पिठावरती व्यवस्थित अशी दाबून घ्यायची, जेणेकरून अळूवडीचा रोल जो आहे ना तयार झाल्यानंतर सुटला जात नाही, त्याच्यामध्ये अजिबात हवा खेळती राहत नाही. रोल जो आहे ना ते एकदम परफेक्ट असा तयार होतो. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवा. तर इथे मी एकूण 8 पाने जी आहेत ना ती एकावरती एक ठेवून घेतली आहेत. त्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता 8 पाने ठेवून घेतल्यानंतर इथे मी अशा प्रकारे याच्या दोन्ही बाजूच्या आहेत ना फोल्ड करून घेतल्या आहेत. फोल्ड करून घेतल्यानंतर याला वरूनही मी इथे ह्या पिठाचे मिश्रण लावून घेतले आहे. तसेच आता इथे मी याचा अशा प्रकारे इथे एक रोल बनवून घेत आहे. तर हा रोल बनवताना याची गुंडाळी एकदम व्यवस्थित अशी याच्यामध्ये अजिबात हवा राहिली नाही पाहिजे अशा पद्धतीने घट्ट बनवून घ्यायची, म्हणजे आपल्या अळूवडीला लेयर्स ज्या आहेत ना त्या छान अशा पडतात, म्हणजेच तयार होतात. तर इथे पाहू शकता एकदम छान असा घट्ट असा इथे मी हा अळूवडीचा रोल जो आहे ना तो तयार करून घेतला आहे.
तर हा रोल जो आहे ना तो सुटू नये म्हणून अशा प्रकारे याला इथे मी असे पीठ लावून घेतले आहे. हा रोल जो आहे ना तो असा घट्ट दाबून घेतला आहे. तर रोल जो आहे ना तो आपला इथे तयार झालेला आहे अळूवडीचा. हा आता एका मी चाळणीमध्ये ठेवून देत आहे. तर या चाळणीला मी आधी ऑइलने ग्रीस करून घेतले आहे, जेणेकरून रोल अळूवडीला चिकटला जाणार नाही. तर अशाच पद्धतीने उरलेली जी आपली अळूची पाने आहेत ना त्याचाही इथे मी रोल तयार करून घेतला आहे. तर आता हे रोल जे आहेत ना ते मी 10 मिनिटे वाफवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी पातेल्यामध्ये पाणी गरम करण्यास ठेवले होते. पाणी गरम झाले आहे. यावरती आता मी चाळण ठेवून दिली आहे. या चाळणीवरती आता झाकण ठेवून दिले आहे. गॅसच्या फुल फ्लेमवरती आता 10 मिनिटे मी हे रोल जे आहे ना ते वाफवून घेणार आहे. 10 मिनिटे झालेले आहेत. तुम्ही इथे पाहू शकता आपले रोल जे आहेत ते छान असे वाफवले गेले आहेत. याचा कलर बदलला गेला आहे. कलर बदलला गेला की समजायचे आपले रोल जे आहेत ना ते छान असे शिजले गेले आहेत. तसेच हाताला अजिबात पीठ चिकटले जात नाही. तर आता इथे मी गॅस बंद केला आहे. आता हे रोल जे आहेत ना ते मी बाजूला काढून घेतले आहेत. आता हे थंड करून घेऊयात. तर इथे पाहू शकता रोल जे आहेत ना आपले थंड झाले आहेत. तर आता इथे मी वड्या ज्या आहेत ना त्या कट करून घेत आहे. सुरीने अशा प्रकारे एकदम पातळ अशा वड्या मी इथे कट करून घेत आहे. कट केल्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता याला किती छान अशा लेयर्स तयार झालेल्या आहेत. तर फ्रेंड्स, हे रोल शिजले आहे का नाही हे चेक करण्यासाठी ना यामध्ये अजिबात चाकू जो आहे ना तो टाकून बघायचा नाही. यामुळे आपले जे रोलचे लेयर्स आहेत ना त्या कट होतात. महत्त्वाची टीप आहे, लक्षात ठेवावी. तर इथे पाहू शकता मस्त अशा सर्व अळूवड्या कट करून घेतल्या आहेत. आता ह्या तळून घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये तेल गरम करण्यास ठेवले होते. तेल गरम झाले आहे. यामध्ये आता एक एक करून सुरुवातीला मी 5 ते 6 अळूवड्या ज्या आहेत ना आपल्या त्या तळण्यासाठी ॲड केल्या आहेत. तर गॅसच्या फुल फ्लेमवरती सुरुवातीला 2 मिनिटे ह्या अळूवड्या मी छान अशा खरपूस सोनेरी रंगावरती तळून घेत आहे. तर इथे मी अळूवड्या ज्या आहेत ना त्या डीप फ्राय करून घेत आहे. जर तुम्हाला डीप फ्राय आवडत नसतील, शालो फ्राय करून तुम्ही घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. तर छान अशा दोन्ही बाजूने उलटपलट करत इथे मी ह्या अळूवड्या डीप फ्राय करून घेत आहे. दोन्ही बाजूने सुरुवातीला 2 मिनिट छान असे तळून घेतल्यानंतर गॅसच्या मीडियम फ्लेमवरती या तळून घ्यायच्या, जेणेकरून छान अशा कुरकुरीत होतात. तिथे मस्त अशा अळूवड्या ज्या आहेत ना त्या छान अशा सोनेरी रंगावरती तळल्या गेल्या आहेत. तळलेल्या सर्व अळूवड्या इथे मी तेलामधून निथळून आता बाजूला काढून घेतल्या आहेत. व अशाच प्रकारे आता इथे उरलेल्या सर्व अळूवड्या ज्या आहेत ना त्याही मी तळून घेणार आहे. तर इथे पाहू शकता मस्त अशा आपल्या सर्व अळूवड्या ज्या आहेत ना त्या तळून तयार झाल्या आहेत. याचे टेक्स्चर पाहू शकता, कलर पाहू शकता, तसेच त्याच्या लेयर्स पाहू शकता किती छान अशा तयार झाल्या आहेत. दिसायला इतक्या छान अशा दिसत आहेत ना ह्या अळूवड्या, अगदी पाहता क्षणीच खाव्याशा वाटत आहेत. तर इथे पाहू शकता लेयर्सही किती छान अशा पडल्या आहेत. एकूण एक लेयर्स याची बाजूला सुटली जात आहे. मस्त अशा एकदम साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला इथे अळूवड्याची ही रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर केली आहे. तर फ्रेंड्स, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी कमेंट करून मला जरूर कळवा. रेसिपीसाठी लागणाऱ्या सर्व साहित्यांची यादी मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही चेक करू शकता, जेणेकरून ही रेसिपी बनवताना नक्कीच याचा तुम्हाला उपयोग होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.